लाडक्या बहिणींच्या आनंदात भर. महाशिवरात्री निमित्त सरकारकडून लाडक्या बहिणींसाठी खास गिफ्ट. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या व अशा पद्धतीने पद्धतीच्या योजनांची इत्थंभूत माहिती वेळोवेळी तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींच्या आनंदात भर, सरकारकडून मिळणार हे खास गिफ्ट. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना सुरू केली. दरमहा पंधराशे रुपये महिलांच्या खात्यात जमा केले जात आहेत. त्यामुळे महिलांनी विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला भरभरून मतदान केले. महायुती सरकारने विधानसभा मत निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना सुरू केली. दरमहा पंधराशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा केले जात आहेत. त्यामुळे महिलांनी विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला भरभरून मतदान केले. आता महायुतीच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारने लाडक्या बहिणींवर लक्ष केंद्रित केले आहे. होळीच्या निमित्ताने रेशन दुकानातून साड्यांचे वाटप होणार आहे. अंत्योदय गटातील प्रत्येक शिधापत्रिकाधारक महिलांना मोफत साडी देण्यात येणार आहे. प्रत्येक तालुक्यातील रेशन दुकानात पोहोचवण्यात येणार आहेत. होळीपर्यंत प्रत्येक लाभार्थी कुटुंबांना एक साडी दिली जाणार आहे. लाभार्थी महिलांनी रेशन दुकानात जाऊन ई पास मशीनवर अंगठा ठेवल्यानंतर त्यांना एक कार्डवर एक साडी दिली जाणार आहे. राज्याच्या सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग विभागातर्फे यावर्षी अंत्योदय गटातील प्रत्येक शिधापत्रिकाधारक महिलांना मोफत साडी देण्यात येणार आहे. या योजनेवरून पुणे जिल्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आहे, कारण पुणे जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस हजार आठशे चौऱ्याहत्तर महिलांना साड्या देणार देण्यात येणार आहेत. त्यामध्ये सर्वात जास्त सात हजार नऊशे पंच्याहत्तर साड्या बारामती तालुक्यामध्ये दिल्या जाणार आहेत. सरकारने निश्चित केलेल्या सणाच्या दिवशी या साड्यांचे वाटप केले जाणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी हा सणासुदीचा क्षण आनंदाचा आणि उत्साहाचा होणार आहे. जळगाव जिल्ह्यात देखील रेशन दुकानावर अंत्योदय शिधापत्रिका असलेल्या कुटुंबातील एक लाख पस्तीस हजार तीनशे दोन महिलांना होळी सणापूर्वी साडी देण्यात येणार आहे. अन्नधान्य पुरवठा विभागाच्या माध्यमातून ग्रामीण व शहरी भागातील सर्व रेशन दुकानावर अंत्योदय कार्ड धारकांना संख्येनुसार साड्या उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. अशीच माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व सर्व अपडेट तुम्हाला लवकरात लवकर पुरवण्याचे या चॅनलचे उद्दिष्ट आहे.